गेल्या आठवड्यामध्ये Mumbai उपनगरचे सहपालकमंत्री कॅबिनेट मिनिस्टर मंगलप्रभात लोढाजी यांनी KEM हॉस्पिटलला भेट दिली होती. त्या संदर्भामध्ये काही तक्रारी त्यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारी प्रशासनाकडे या पाठवण्यात आल्या होत्या आणि या तक्रारींबद्दल चर्चा करण्याकरता आज या ठिकाणी एका उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीमध्ये KEM हॉस्पिटलमधल्या विविध तक्रारींसंदर्भामध्ये चर्चाही करण्यात आलेली आहे आणि सर्व तक्रारींचं निवारण करण्याचं आश्वासन हे प्रशासनाकडनं दिलेलं आहे. आजच्या बैठकीमध्ये जे काही मुद्दे या ठिकाणी चर्चेस आलेले होते त्यामध्ये आज ज्या काही गोष्टी ठरवण्यात आलेल्या आहेत त्या अशा आहेत की सर्वप्रथम म्हणजे KEM हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या औषधांची तुटवडा त्या ठिकाणी होता ते संपूर्ण मेडिकल प्रोक्युअरमेंट करून येणाऱ्या 2 वर्षासाठी लागणारी सगळी औषधं प्रोक्युअर करून येत्या 15 दिवसामध्ये KEM हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या औषधांचा तुटवडा हा पूर्णपणे भरला जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या औषधांचा तुटवडा KEM हॉस्पिटलमध्ये आढळणार नाही. दुसरा मुद्दा, 3 त्या ठिकाणी नवीन एलिव्हेटर्स हे लावण्यात आलेले आहेत, त्याचं PWDचं क्लिअरन्सचं सर्टिफिकेट नाही आहे. PWDचं क्लिअरन्सचं सर्टिफिकेट येत्या 15 दिवसामध्ये मिळून ते 3 नवीन एलिव्हेटर्स ही त्या ठिकाणी चालू करण्याचं काम प्रशासनाच्या मार्फत करण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी प्रशासनाने दिलेलं आहे. रजिस्ट्रेशनच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे लोक येतात, जनता येते, त्यांची गैरसोय ही होत असल्यामुळे 10 नवीन रजिस्ट्रेशन काउंटर्स या ठिकाणी हे लावण्याचं आश्वासन आणि ते लवकरात लवकर येत्या आठवड्यामध्ये सुरू करण्यात येतील अशा प्रकारे प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा सुद्धा उपयोग करून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन काउंटर्सवर होणारी गर्दी कशी कमी करण्यात येईल आणि वेटिंग टाइम हा कसा कमी करण्यात येईल या संदर्भामध्येही प्रशासन उपाययोजना या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर त्या ठिकाणी 125 अशा टेस्ट आहेत ज्या ब्लड टेस्ट आहेत, ज्या सुपर स्पेशालिटी ब्लड टेस्ट आहेत, ज्याच्याकरता KEM हॉस्पिटलमध्ये त्या टेस्ट न होता त्या बाहेर त्या ठिकाणी रिफर केलं जातं. त्या 125 टेस्ट पैकी पण जास्तीत जास्त मोस्ट फ्रिक्वेंटली आस्क्ड फॉर त्या टेस्ट आहेत, ज्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी डॉक्टरचं रेफरन्स त्या टेस्ट करण्यात येतं. त्याही टेस्ट त्या ठिकाणी KEM हॉस्पिटलमध्ये इन हाऊस करण्यासाठी पॅथॉलॉजी लॅब जी आहे त्याची उपाययोजना या संदर्भामध्ये करण्यात येईल. MRIचं जे मशीन आहे या ठिकाणी MRIचं मशीनचं प्रोक्युअरमेंटचं टेंडर हे लांबलं असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती MRI साठी त्या ठिकाणी खूप कालावधी लागत असल्यामुळे जोपर्यंत MRI मशीनचं प्रोक्युअरमेंट होत नाही तोपर्यंत बाहेरच्या ज्या दुसऱ्या सेंटर्सकडे MRI साठी जे रेफरन्स KEM हॉस्पिटलच्या मार्फत दिले जातात, तर ते सुद्धा BMC rates वरतीच करण्यासंदर्भातलं टेंडर हे पुढच्या 7 दिवसामध्ये महानगरपालिकेच्या मार्फत काढण्यात येईल, जेणेकरून MRI machine त्या ठिकाणी नवीन येईपर्यंत सुद्धा रुग्णांची गैरसोय किंवा रुग्णांना जास्त पैशामध्ये MRI करायला लागू नयेत या संदर्भामध्ये उपाययोजना करण्यात येईल. आणि BMC rate वरती दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा, म्हणजे त्याच्यातला जो गॅप असेल, BMC rate आणि प्रायव्हेट मधला जो गॅप असेल तो भरून काढण्याचं काम हे Mumbai महानगरपालिकेच्या मार्फत करण्यात येईल, जेणेकरून त्या ठिकाणी येणाऱ्या मोठ्या प्रमाणावरती रुग्णांची गैरसोय ही या ठिकाणी त्यांची जी हेळसांड आहे ती थांबेल. या अशा प्रकारे 5-6 मुद्द्यांवरती या अशा प्रकारे या 5-6 विषयांवरती मंगलप्रभात लोढाजी यांच्या अध्यक्षतेखाली आज जी बैठक झाली, हे आश्वासन प्रशासनातर्फे देण्यात आले आहे. त्याचबरोबर दक्षता समिती ही स्थापन करण्यात येईल, ज्यामध्ये सिटीजन्स जे आहेत, नागरिक जे आहेत, त्यांची याच्यामध्ये सिटीजन्सला दक्षता समितीमध्ये घेऊन या ठिकाणी सर्व ज्या काही सोयी सुविधा, फॅसिलिटीज, मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर जे KEM हॉस्पिटलमध्ये आहे ते व्यवस्थित चालतंय आणि रुग्णांची गैरसोय होते की नाही होते हे मॉनिटर करण्याकरता सिटीजन सेंट्रिक दक्षता समिती सुद्धा स्थापन करण्यात येईल. आजच्या बैठकीमध्ये कूपर हॉस्पिटल संदर्भामध्ये सुद्धा ही चर्चा झालेली आहे. कूपर हॉस्पिटलला येणाऱ्या एक आठवड्यामध्ये फुल टाइम डीन, या ठिकाणी जो कूपर हॉस्पिटलला फुल टाइम डीन नाहीये तो येणाऱ्या एका आठवड्यामध्ये फुल टाइम डीन हा कूपर हॉस्पिटलला देण्यात येईल, जेणेकरून कूपर हॉस्पिटलमध्ये गेल्या काही 2-3 महिन्यामध्ये ज्या प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, पहिली तक्रार ही उंदरांच्या संदर्भात होती, त्यानंतर मी स्वतः कूपर हॉस्पिटलमध्ये DMC उघडे साहेब आणि इतर अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली होती, त्या संदर्भात उपाययोजना केल्या होत्या आणि परवा सुद्धा त्या ठिकाणी जी काही घटना घडली या संदर्भामध्ये फुल टाइम डीन एका आठवड्यात कूपर हॉस्पिटलमध्ये कार्यान्वित करण्यात येईल. कूपर हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर कॅन्सर पेशंट करता किमोथेरपी सेंटर ही सुरू करण्यात येईल. MICUचं सुद्धा टेंडर या ठिकाणी त्यांच्यातर्फे काढण्यात आलेला आहे आणि कूपर हॉस्पिटलच्या सर्व frontline staff including OPD doctors, nurses आणि सिक्युरिटी गार्ड्स करता सॉफ्ट स्किल्स ट्रेनिंग ऑलरेडी Cooper हॉस्पिटलनी सुरू केलेलं आहे. आणि 350 पदं जी रिक्त होती कूपर हॉस्पिटलमध्ये, त्या 350 पदांचा इंटरव्ह्यू पूर्ण झालेला आहे. 50 लोकांनी आज क्लेरिकल पोझिशन्सच्या जॉईन केलेला आहे. येत्या महिन्याभरामध्ये 350 पूर्ण पदं भरण्याचं काम प्रशासनाच्या मार्फत करण्यात येईल.
साटम साहेब, पण गेल्या अनेक वर्षांपासून केएमच्या MRIचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर अनेक वेळा आश्वासन
सर, 2017 पासून जवळजवळ नायरचा पण.
अनेक वेळा आश्वासनं येतात, पण MRI machine काय अद्याप आलेली नाहीये.
नाही, गेल्या अनेक वर्षांपासनं KEM हॉस्पिटलमध्ये जी गैरसोय होती, त्या ठिकाणी कुठल्या पक्षाचे आमदार होते, याचं उत्तर Uddhav Thackeray यांनी दिलं पाहिजे. याचं उत्तर मी नाही, हे Uddhav Thackeray देणार. 25 वर्षामध्ये कशा प्रकारे त्यांनी महानगरपालिका चालवली, MRI मशीनचं टेंडर का नाही काढलं, त्यांचा महापौर, त्यांचा स्टँडिंग कमिटी चेअरमन असताना MRI machine का प्रोक्युअर करण्यात आले नाहीत, हे प्रश्न तुम्ही Uddhav Thackeray जाऊन विचारा.
झिरो प्रिस्क्रिप्शन
झिरो प्रिस्क्रिप्शनचं काय झिरो प्रिस्क्रिप्शन
नाही काय?
सर्व औषध.
आपण चिठ्ठीशिवाय औषधं देणार होतो.
Zero prescription.
त्याचं स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde जेव्हा Eknath Shinde होते तेव्हा त्यांनी तो विषय मुद्दा मांडला होता KEM Hospital मध्ये सर.
म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ती घोषणा केलेली होती.
पण त्याच्यानंतर झिरो प्रिस्क्रिप्शन कुठेही लागलेला नाही, 2 वर्ष झाले.
आता 2 वर्ष झाली
आणि आता तुमच्या एमआरआयच्याच मुद्द्याला मी तुम्हाला धरून सांगते, 2018 पासून सर नायर हॉस्पिटलमध्ये MRI machine पूर्णपणे बंद आहे.
MRI नाहीये भरपूर.
तिथले पेशंट सुद्धा आपण बाहेरच पाठवतो.
आणि महापालिकेच्या ह्याच्यावरती
महापालिकेच्या
एक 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 होऊ द्या ना.
हे बघा,
ह्याच्यातच आहे.
One by one.
आपण
एक एक घ्या.
मी त्याचं उत्तर असं आहे की आपण जे काही मुद्दे मांडत आहात ते नायरच्या बाबतीत असतील, केईएमच्या बाबतीत असतील किंवा कुपरच्या बाबतीत असतील. असं आहे की ह्याच्यामधला फंडामेंटल मुद्दा काय? याच्यामधला फंडामेंटल मुद्दा हा आहे की Mumbai महानगरपालिकेच्या रुग्णालयांमधली जी काही स्टँडर्ड ऑफ मेडिकल फॅसिलिटी आहे ती अद्ययावत नाही, ती मॉडर्न नाही, त्या ठिकाणी अनेक रुग्णांची हेळसांड होत असते. हा फंडामेंटल मुद्दा आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा फंडामेंटल मुद्दा, आमचं येणाऱ्या काळामध्ये विजन काय? आमचं येणाऱ्या काळामध्ये विजन हेच आहे की Mumbai महानगरपालिकेच्या इस्पितळामध्ये कुठलाही रुग्ण येईल आणि तो जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर कुठला तरी रुग्ण जाईल तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जशा प्रकारची ट्रीटमेंट आणि फॅसिलिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये मिळतं, तशाच प्रकारची ट्रीटमेंट आणि मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर हे Mumbai महानगरपालिकेच्या इस्पितळांमध्ये सुद्धा देण्याचं आमचं विजन आहे. आणि हे एका वर्षामध्ये किंवा इमिजिएटली असं काय होणारी गोष्ट नाहीये, याला वेळ लागेल. हळूहळू करून आम्ही सगळ्या सिस्टम्स या सुतासारख्या सरळ करायला सुरुवात केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणजे सहपालकमंत्री त्या ठिकाणी KEM हॉस्पिटलला धडकले होते, त्यामुळे एका आठवड्याच्या आत एवढे विषय जे आहेत ते निकाली लागले. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ते नायर हॉस्पिटलमध्ये सुद्धा धडकणार आहेत आणि नायर हॉस्पिटलमध्ये धडकल्यानंतर नायर हॉस्पिटलचे पण आपण सांगितलेले सगळे मुद्दे हे पूर्ण होतील. आणि जर अशा प्रकारच्या कुठल्या प्रिस्क्रिप्शनच्या संदर्भात असेल, अजून कुठल्या घोषणा असतील, ज्या घोषणा करून सुद्धा प्रशासनाने त्याच्यावरती अंमलबजावणी जर केली नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याच कडनं अशा प्रकारच्या सर्व घोषणांची यादी मागवून आणि अशा प्रकारच्या सर्व आश्वासनाची यादी मागवून लवकरात लवकर आश्वासन जे प्रशासन आहे ते पूर्ण करेल याची खबरदारी आम्ही नक्की घेऊ.